सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या हिवरखेड नजीकच्या परिसरात पट्टेदार वाघ आणि बिबट यांचा मुक्त संचार असल्याने स्थानिक नागरिकांसह शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हिंस्त्र वन्य प्राण्यांनी आतापर्यंत अनेक पाळीव प्राण्यांचा फडशा पाडला आहे. हिवरखेड नदीच्या आदिवासी ग्राम चंदनपूर रेल्वे स्टेशन येथे तीन एप्रिल गुरुवारच्या पहाटे वारा आणि वादळी पावसामुळे सर्वत्र महावितरणची बत्ती पूर्णपणे गुल्ल होती. त्यामुळे अंधाराचा फायदा घेत हिंस्त्र वन्य पशुने अमर सिंग मसाने यांच्या गोठ्यात बांधलेल्या पाळीव प्राण्यांवर हमला केला. या हल्ल्यामध्ये एका गोऱ्याचा मृत्यू झाला आहे. या परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून वाघ आणि बिबटसह अनेक हिंस्त्र वन्य पशूंचा मोकाट वावर आहे. त्यातच तीन एप्रिलच्या रात्री महावितरणची बत्ती गुल्ल असल्याने अंधारामुळे हा हल्ला नेमका वाघाने केला की बिबट्याने याबद्दल नेमकी माहिती मिळू शकली नाही. सदर घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाच्या विविध अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती दिली असता वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदर परिसर आपल्या हद्दीत येत नसून दुसऱ्याच्या हद्दीत येतो असे सांगून टोलवाटोलवी करण्याचा प्रयत्न केल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. MCN news मराठीकरिता हिवरखेडवरून बाळासाहेब नेरकर.